Mumbai Tak brought to you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्र असेल, पुणे, मुंबई असेल या भागांमध्ये मोठ्या प्रमाणात पावसाने हजेरी लावलेली आहे. अनेक भागांमध्ये पिकांचं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचा माल वाहून जात असल्याचे व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहिले असतील. काल पुण्यामध्ये मुसळधार पाऊस झाला. एका दिवसामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस झाल्यामुळे अनेक रस्त्यांना नदीचं स्वरूप आलं होतं. अनेक ठिकाणी पाणी तुंबल्याच्या घटनासुद्धा आपण पाहिलेल्या आहेत. मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जॅमसुद्धा झालं होतं आणि त्यामुळे साहजिकच प्रश्न विचारला जातोय की हा अवकाळी पाऊस आहे का मान्सूनपूर्व पाऊस आहे? इतका पाऊस नेमका का पडतो आहे? पावसाचा पॅटर्न बदलला आहे का? असे अनेक प्रश्न विचारले जात आहेत आणि यापुढे पावसाचं जे प्रमाण आहे ते कसं असणार आहे, कुठले अलर्ट्स दिलेले आहेत, असे सुद्धा प्रश्न विचारले जातात. आणि या सगळ्या संदर्भात माहिती आपल्याला घ्यायची आहे. या सगळ्या संदर्भात माहिती देण्यासाठी आपल्यासोबत प्राध्यापक किरण कुमार जोहरे आहेत, जे ढगफुटी चे तज्ज्ञ आहेत आणि त्याचबरोबर हवामान विषयक अभ्यासक सुद्धा आहेत. आपल्याला सरांकडनं या सगळ्या संदर्भातली माहिती घ्यायची आहे. सर, स्वागत आहे तुमचं मुंबई तकमध्ये. सुरुवातीला आम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे की आपण बघतो की काल पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला. अनेक भागांमध्ये जवळजवळ चिंचवडसारख्या भागामध्ये 100 मिलीमीटर पावसाची हजेरी होती आणि अनेक ठिकाणी पाणी तुंबल्याचं आपण सुद्धा पाहिलं. तर नेमका हा अवकाळी पाऊस म्हणायचं, हा मान्सूनपूर्व पाऊस आहे किंवा पावसाचा पॅटर्न बदल आहे, कसं बघायचं याकडे?
याचं उत्तर देताना मी असं सांगेल की पहिली गोष्ट, पुण्यामध्ये काल पिंपरी चिंचवड भागामध्ये ढगफुटी झाली, कारण एका तासामध्ये 100 मिलीमीटरपेक्षा जास्त दराचा जो आहे तो पाऊस त्या ठिकाणी झालेला आहे. ढगफुटी याचा अर्थ 100 मिलीमीटर पर आवर या रेटचा पाऊस, याचाच अर्थ अर्धा तासामध्ये 50 मिलीमीटर पाऊस झाला किंवा 15 मिनिटांमध्ये जे काय आहे 25 मिलीमीटर पाऊस झाला तरी सुद्धा तो ढगफुटी म्हटलं जातं.
ओके.
काल जो पाऊस झाला, ढगफुटी झाल्यानंतर ज्या पद्धतीने रस्ते उखडतात, भिंती पडतात, वाहनं वाहून जातात, तशा पद्धतीचं सर्व चित्र पुणेकरांनी बघितलं. पिंपरी चिंचवडचे लोक, वाकडच्या भागातले लोक या ठिकाणी यांनी बघितलं की पावसाने अक्षरशः तांडव नृत्य केलेलं होतं.
हो.
मोठ्या प्रमाणात नुकसान पण झालेलं आहे. लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलं, बेसमेंटमध्ये पाणी शिरलं, वाहनांचं नुकसान झालेलं आहे आणि लोक अक्षरशः जीव मुठीत घेऊन होते. आता अधिकृत पद्धतीने ढगफुटी ही नेहमीच नाकारली गेलेली आहे. त्याची काय कारणं आहेत त्याचा अभ्यास करायला लागेल. आपल्याकडे डॉपलर रडार यंत्रणा जी आहे एक्सबँड, ती अचूक ढगफुटी जी ती 8 तास आधीपर्यंत त्याचं भाकीत करू शकते. आणि पंतप्रधानांनी आता 126 डॉपलर रडार जे आहेत त्याचं नेटवर्क घोषणा केलेली आहे.
हां.
5 डॉपलर रडार ज्याच्यामध्ये मिळणार आहे. आणि ती सर्वच्या सर्व जर आपण डॉपलर रडार बसवली तर बोटाच्या पेरा एवढ्या भागामध्ये किती बाष्प आहे, किती बर्फाचे कण आहे आणि किती पाणी आहे आणि वाऱ्याचा वेग कोणत्या बाजूने आहे याच्या माहितीनुसार आपण अचूक ढगफुटीची माहिती देऊ शकतो. इव्हन दुष्काळ, पाऊस पडणार आहे का, थंडी पडणार आहे का याची माहिती सुद्धा जी होते आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या अल्गोरिदमच्या माध्यमातून आपल्याला नागरिकांना त्यांच्या थेट मोबाईलवरती किती मिनिटं, किती सेकंदाने किती मिलीमीटर पाऊस पडणार आहे, प्रवास करायचा की नाही, प्रवास करताना कुठे नाही का आपल्याला अडथळा येऊ शकतो याचा फ्लोचार्ट सहित इत्थंभूत माहिती देणं शक्य होईल. त्या दृष्टीने पावलं उचलणं सुरू आहे. सो मला पहिलं सांगायचं आहे की पुण्यामध्ये काल ढगफुटी झाली हे आपण समजून घ्यायला हवं. तुमचा दुसरा जो प्रश्न आहे का मान्सूनचा पॅटर्न बदललेला आहे का, तर हो, नक्कीच मान्सूनचा पॅटर्न बदललेला आहे. 2004 पासून मी सातत्याने भारत सरकार, त्याच्यानंतर Ministry of Earth Science, IMD आणि IITM यांना लेखी स्वरूपात अनेकदा कळवलेलं आहे. त्यांना पत्र लिहिलेले, मेल लिहिलेले, बदललेला आहे. त्याचा थेट परिणाम जो आहे तो इंडियन ॲग्रिकल्चर वरती आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्यांची संख्येवरती होणार आहे. अन्न सुरक्षिततेला याच्यामुळे भारतात आणि जागतिक अन्न सुरक्षिततेलाही धोका निर्माण होणार आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे इकॉनॉमिक जे आहे GDP, त्याच्यावरती याचा इम्पॅक्ट तो विपरीत होऊ शकतो. त्या दृष्टीने आपण पावलं उचलणी गरजेचे आहे. आता तिसरा प्रश्न तुमचा हा होता की हा अवकाळी पाऊस म्हणायचा की मान्सून पूर्व म्हणायचा. मान्सून पाऊस जो आहे तो मार्च, एप्रिल आणि मे या 3 महिन्यामध्ये येतो. जून मध्ये मान्सून सुरू होतो असं आपण साधारणतः धरतो. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरला, सप्टेंबर 30 सप्टेंबरला अधिकृत पद्धतीने मान्सून संपलेला असतो. आणि एक ऑक्टोबर नंतर जो पाऊस होतो तो मान्सून उत्तर किंवा पोस्ट मान्सून पाऊस म्हटला जातो. आता जर आपण बघितलं मागचे मार्च एप्रिल जर बघितलं तर त्या ठिकाणी ऑलमोस्ट महाराष्ट्रामध्ये पाऊसच झाला नाही आणि पावसाला जी सुरुवात झालेली आहे ती विजांच्या कडकडाटासह मे मध्ये झालेली. तो जर मध्ये हा प्री मान्सून पाऊस किंवा मान्सून पूर्व पाऊस सुरू म्हटलं तर मे, जून, जुलै या 3 महिने साधारणतः तो मान्सून पूर्व विजांच्या कडकडाटासह पाऊस कोसळणं अपेक्षित आहे. आणि हा प्री मान्सून जर धरला तर आपल्याकडे जुलैच्या अखेर किंवा ऑगस्टमध्ये मान्सूनचं आगमन होणं अपेक्षित आहे. महाराष्ट्राच्या बाबतीत मी बोलतोय. तो ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर असा मान्सून राहील आणि मान्सूनोत्तर पाऊस जो आहे तो डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी असा मान्सूनोत्तर पाऊस जो आहे तो होणं अपेक्षित आहे. अर्थात वातावरणामध्ये मोठ्या प्रमाणात घडामोडी होत आहेत आणि अशी ही माहिती आलेली आहे, अद्याप पुष्टीकरण पाकिस्तानकडनं नाही झालेलं की त्या ठिकाणी आण्विक किरणोत्सर्ग जो आहे तो लीक झालेला आहे. आता हा जो पाऊस पडतोय तो मुंबई, रायगड, रत्नागिरी, कोकण किनारपट्टी या ठिकाणी याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. येत्या काळामध्ये म्हणजे 26 तारखेपर्यंत ते अजून वाढू शकतं आणि हे पावसाचं प्रमाण 24 तासामध्ये 200 मिलीमीटर पेक्षाही अधिक होऊ शकतं, ज्याला आपण ऑरेंज अलर्ट किंवा रेड अलर्टच्या ह्याच्यामध्ये अधिकृत पद्धतीने बिंबवलं जातं.
बरोबर.
तर मला असं सांगायचं आहे की मुंबई काळजी घेणं गरजेचं आहे. वाहतुकीची व्यवस्था, त्याच्यानंतर लोकल, या सगळ्यांचं पाहून पाऊस किती प्रमाणात होतोय ते बघून आपण घराच्या बाहेर निघायला हवं. मान्सून पूर्व जो पाऊस होतो तो विजांच्या गडगडाटासह होतो. क्युमुलोनिंबस प्रकारचे अजस्र काळे ढग त्याच्यात असतात. मान्सूनच्या काळात फ्लॅट ढग असतात, त्याच्यामध्ये विजा चमकत नाही. सो हा मान्सून सुरू झालेला नाही असं मला या ठिकाणी सांगायचं आहे. मान्सून पूर्वच पाऊस म्हणावा लागेल याला.
निश्चित. पण सर, जसं आपण काल पुण्यामध्ये बघितलं, तुम्ही सुद्धा म्हणाले की ढगसदृश्य पाऊस झाला आणि एका तासामध्ये किंवा काही तासांमध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस होतो, जवळजवळ 100 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस होतो आणि त्याचे परिणाम आपण बघितलेले आहेत. पुण्यामधला काल पाऊस झाला तो काही पहिला नाही आहे, याच्या आधी सुद्धा अनेक वर्ष अशा पद्धतीचा पाऊस पडतो आहे, कमी वेळात जास्त पाऊस पडतो आहे आणि त्याच्यामुळे आपण झालेलं नुकसान सुद्धा बघतोय. हे नेमकं काय आहे आणि काल जो पाऊस पडला पुण्यामध्ये तो कशामुळे झाला? कमी वेळेत जास्त पाऊस पडण्याचं जे प्रमाण सध्या वाढलेलं आहे ते कशामुळे झालेलं आहे?
सर्वात महत्वाचं म्हणजे कमी वेळात जास्त पाऊस पडतो त्याला ढगफुटी म्हटलं जातं. ढगफुटी हा शास्त्रीय शब्द आहे. यालाच फ्लॅश फ्लड म्हणजे हा कमी वेळात जो जास्त पाऊस येतो त्याच्याने अचानक रस्त्यावरती पाणी जे येतं त्याला फ्लॅश फ्लडच्या स्वरूपात म्हटलं जातं, किंवा अचानक कमी वेळात येणारा पूर फ्लॅश सारखं, तर त्याला फ्लॅश फ्लड म्हटलं जातं.
हो.
आता दुसरा प्रश्न तुमचा जो हा होता की ह्या ढगफुटीचं प्रमाण का वाढलेलं आहे, तर 2010 साली जी आहे ती 4 ऑक्टोबरला पुण्यामध्ये पाषाणला ढगफुटी झाली, जिची आगाऊ सूचना मला देता आली आणि त्याच्यातनं हजारो लोकांचे प्राण मी वाचवू शकलो.
हं.
अर्थात त्यावेळेस पण 4 लोकांचे जे प्राण जे आहे ते या ढगफुटीने गेले होते. आणि त्याच्यानंतर मग ढगफुटी नाकारण्यासाठी अतिवृष्टी, महावृष्टी, ढगफुटी सदृश्य, सदृश्य असं काही नसतं.
हं.
एक तर मनुष्य पुरुष असतो किंवा स्त्री असतो, स्त्री सदृश्य किंवा पुरुष सदृश्य असं काही नसतं.
हो. हं.
तसंच ढगफुटी सदृश्य हा जो आहे तो अशास्त्रीय शब्द आहे. त्याच्यानंतर ज्याला अतिवृष्टी, महावृष्टी, अतिमहावृष्टी, महाअतिवृष्टी, महाअतिवृष्टी असे अनेक शब्द जे आहेत ते नॉन सायंटिफिक, ज्याला वर्ल्ड मेट्रोलॉजिकल ऑर्गनायझेशननी मान्यता दिलेली, असं ढगफुटी लपवण्यासाठी केले जातात.
हं.
कारण ढगफुटी झाली हे जर स्वीकारलं, संदर्भात झालेलं नुकसान जे आहे ते नैसर्गिक आपत्ती अंतर्गत येतं, त्याला शासनाला मदत करावी लागते.
हं. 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 हं.
आणि ते नुकसानाची जबाबदारी जी आहे ते अनेकदा जे अधिकारी आणि नेते लोक जे ते टाळून आणि कदाचित भीती कमी व्हावी यासाठी सुद्धा ढगफुटी हा शब्द न वापरता आपल्याकडे किंवा क्लाउड बस्ट हा शब्द न सायंटिफिकली वापरता अतिवृष्टी हा शब्द वापरला जातो. अर्थात कमी वेळात जास्त पाऊस का होतो, तर याला कारण असं आहे की कमी वेळात जास्त पाऊस देणारे क्युम्युलोनिंबस अजस्र ढग निर्माण होतात, ज्याची उंची जी आहे ती 2 किलोमीटर पासून तर 12 किलोमीटर उंचीपर्यंत जाऊ शकतात. अर्थात पुण्यातले हे ढग 12 किलोमीटरवरती होते की 15 किलोमीटरवरती होते आणि पिंपरी चिंचवडमध्ये मोठ्या प्रमाणात अजस्र ढग का निर्माण झाले होते याचा अभ्यास करण्यासाठी आपल्याला एक्स बँड डॉपलर रडारची खूप आवश्यकता आहे, जी येत्या काळामध्ये येईल अशी अपेक्षा आहे. आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये 11 एक्स बँड डॉपलर रडारचं नेटवर्क जर आपण उभा करू शकलो आणि भारताला खरं तर 400 एक्स बँड डॉपलर रडारचं नेटवर्कची गरज आहे की जे पूर्ण प्रदेशाला आणि अचूक पद्धतीने भारतातल्या 152 कोटी जनतेला मोबाईलवरती अचूक AI, artificial intelligence ज्याला आपण म्हणतो ते PLC आणि स्काडा याच्या बेसवरती सुपर कॉम्प्युटरवरती डेटा प्रोसेसिंग करून किंवा क्वांटम कॉम्प्युटरवरती डेटा प्रोसेसिंग करून लोकांना मोबाईलवरती रक्षक अलर्ट आणि हवामानाची माहिती देऊ शकतो.
बरोबर सर. आता मला हा प्रश्न विचारायचा आहे की आता लोकांना प्रश्न पडलेला आहे की काल जसं पुण्यामध्ये इतका पाऊस झाला, कमी वेळात जास्त पाऊस झाला, मुंबईमध्ये सुद्धा रात्रीच्या सुमारास मुसळधार पावसाने हजेरी लावली, इतर भागांमध्ये म्हणजे कोल्हापूर असेल, सातारा असेल, या भागांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला आहे. तर पुढच्या काळामध्ये म्हणजे अजूनही आपण मान्सून आला नाही असं म्हणतो आहोत, मान्सून पूर्व पाऊस आहे असं तुम्ही म्हणालात, तर हा पाऊस कसा राहील, ह्याचा पॅटर्न नेमकं काय राहील, हा संध्याकाळच्या सुमारास पडेल की दिवसभर सुद्धा पडू शकतो, हा किती दिवस राहील? आणि
याचं एक शास्त्रीय कारण असं आहे, तुम्ही जर काल पुण्यातला नाही का पाऊस बघितला असेल किंवा ढगफुटीच्या जर घटना बघितला असेल तर साधारणतः हा जो पाऊस आहे तर ढग जमायला जी ती साधारणतः 2-2.5 नंतर सुरुवात होते. मोठमोठे ढग जे काळे काळे असं अजस्र वरच्या दिशेने जाताना दिसतात पुंजक्यासारखे किंवा काय म्हणता येईल आपल्याला कापसाचे जे मोठमोठे नाही का गठ्ठे आहेत ते आपण उंच करून त्याचा मनोरा किंवा डोंगर करून ठेवल्यासारखे ते ढग दिसायला लागतात. हे सर्वसामान्यांना मी सांगू इच्छितो. ते काळे पांढरे असतात. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, त्याचा थेंबांचा आकार जो आहे तो पुण्यामध्ये काल जसं मोठमोठे थेंब पडत होते, म्हणजे भुवयांवरनं पाणी वाहत होतं.
हो,
भुवयांवरनं जनरली पावसात पाणी वाहत नाही डोळे, पण डोळ्यामध्ये लोकांना जात होते. पाण्याचे थेंब जे ते पाठीवरती दगड मारावेत अशा पद्धतीने होते. ही ढगफुटीची लक्षणं आहेत. आणि आकाश पांढरं दिसत होतं, कारण टोटल इंटरनल रिफ्लेक्शनच्या माध्यमातून प्रकाश जो येतो आतल्या आत नाही परावर्तित ढगांचा या होतो. 5:30 नंतर जे ते तापमानामध्ये अचानक जे ते कमी म्हणजे तापमान घटायला लागतं सायंकाळी, त्यामुळे ढगफुटीचा पाऊस हा नेहमी 5 वाजेनंतर कोसळायला सुरुवात होतो आणि साधारणतः तापमान कमी झाल्यामुळे वरनं खालच्या दिशेने जे मोठ्या प्रमाणात तापमान घसरल्यामुळे पाण्याचे थेंब खाली येतात. हे सर्वात महत्वाचे आहे.
पण पुढे हां,
येत्या काळात बोलायचं झालं तर आपल्याला जून आणि जुलैमध्ये, येत्या काळामध्ये बोलायचं झालं तर जून जुलैमध्ये सुद्धा पुणे, मुंबई, महाराष्ट्राला पुन्हा एकदा ढगफुटीचा सामना करावा लागेल. मुंबईकरांनी आणि पुणेकरांनी त्याचबरोबर कोकण किनारपट्टीवरील सर्व जे काही जिल्हे आहेत त्या ठिकाणी आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. पाण्याचा निचरा व्हावयासाठी गटारांची जी काही पाईप आहे त्यांची जे डायमीटर आहे ते वाढवणं गरजेचं आहे. आपले जे पाईप आहे ते साधारणतः 30 ते 35 मिलीमीटर या आकाराचे, ज्याच्यातनं पाण्याचा निचरा होत नाही. मुंबईला आपण मागच्या वेळेस पंप मागितले होते, तसे पंपांची संख्या वाढवून ते पाणी जे आहे ते निचरा करणं गरजेचं आहे. अदरवाईज आपली जी काही रेल्वेची व्यवस्था आहे ती आणि लोकलची व्यवस्था जी आहे ती अफेक्टेड होऊ शकते. विजेचा पुरवठा खंडित होतो, झाडं पडतात, कारण मान्सून पूर्व पावसामध्ये वारे जे आहे ते वेगाने वाहतात ॲक्च्युली. हे एक महत्वाचं आणि विजांचा कडकडाट होतो.
हो.
विजांनी ऑलरेडी जनावरांचे मृत्यू होत आहेत, शेतकऱ्यांचे मृत्यू होत आहे, सामान्य नागरिकांचे मृत्यू होत आहे. तो सर्वात उंच त्या भागामध्ये विसिंग अरेस्टर जे आहे ते लावणं हा एक उपाय होऊ शकतो. पण अर्थात ही जबाबदारी जी आहे ते कॉर्पोरेशन आणि नगरपालिका यांची आहे.
पण सर, हा प्रश्न पडलेला आहे लोकांना आता की बरोबर आहे, मान्सून अजून दाखल व्हायचा आहे आणि मान्सून पूर्व पाऊस आपण हा म्हणतो आहोत, हा नेमका कसा असेल, याचा पॅटर्न कसा असेल, हा पुढचे किती दिवस असा पाऊस पडत राहील, काय अंदाज आहे या सगळ्याचा?
तो विजांना अट्रॅक्ट करण्यासाठी आता आज जी आहे ती 21 तारीख आहे साधारणतः, तर हा पाऊस साधारणतः 27 तारखेपर्यंत जो आहे तो वाढत जाणारा कमी अधिक प्रमाणात राहील. वाऱ्यांच्या याच्यानुसार हा पाऊस जो आहे तो वाढेल. सध्या अरबी समुद्राचा जर भाग बघितला तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बाष्प आहे, जे त्याला काय म्हणता येईल ते मुंबईच्या दिशेने जे आहे ते वाटचाल करताना दिसत आहे. आता पृथ्वी जी आहे ती जी आहे ती फिरताना जी आहे अशा पद्धतीने फिरते की ते बाष्प जे आहे ते पूर्वेकडून पश्चिमेकडे गेलं पाहिजे, कारण पश्चिमेकडून पूर्वेकडे पृथ्वी फिरते. पण तरी सुद्धा मुंबईच्या किनारपट्टीलगतचं जे बाष्प आहे ते मुंबईच्या भागामध्ये पसरून त्या ठिकाणी निर्माण होऊ शकेल, चक्रीवादळ निर्माण होऊ शकतात की ज्याची सूचना सी बँड डॉपलर रडार देण्यासाठी उपयोगी पडतात. एक्स बँड डॉपलर रडारने आपल्याला एक्झॅक्टली किती पाऊस कुठे पडणार आहे याची माहिती मिळते. तो येत्या काळात बोलायचं झालं मान्सूनच्या पॅटर्नच्या बाबतीत तर या आठवड्यामध्ये आपल्याला मुंबईकरांना पावसाचं प्रमाण बघायला मिळेल. त्याच्यानंतर साधारण 26-27 पर्यंत पुन्हा एकदा ढगफुटींचा सामना मुंबई पुण्याला करावा लागू शकेल. आणि जून आणि जुलैमध्ये देखील ढगफुटीचा पाऊस जो आहे तो महाराष्ट्राला आणि इतर राज्यांना पाहायला मिळेल. सध्या 8 केंद्रशासित प्रदेश आणि 28 राज्य जर बघितले आपण तर 36 पैकी 8 ठिकाणी फक्त पाऊस नाही आहे. बाकीच्या 13 ठिकाणी जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणात पाऊस जो आहे तो 13 राज्यांमध्ये केंद्रशासित प्रदेश मिळून भारतामध्ये सुरू आहे आणि 15 ठिकाणी साधारणतः मॉडरेट किंवा मध्यम पद्धतीचा पाऊस सुरू आहे. तो 15 आणि 13 यांची जर आपण बेरीज केली तर आपल्याला असं लक्षात येईल की 36 पैकी 28 राज्यांमध्ये भारतामध्ये सध्या पाऊस चालू आहे, जो कमी अधिक प्रमाणात आहे. त्यात महाराष्ट्रामधला पाऊस हा मोठ्या प्रमाणात आहे हे मी सांगू इच्छितो. आणि
अरबी समुद्रात सर एक वादळ तयार होतं आहे आणि त्याचा परिणाम सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय. हे वादळ आता नेमकं कुठल्या किनारपट्टीवर धडकू शकतं का, त्याचा जो वेग आहे तो कसा असेल आणि त्याची दिशा कुठली असेल?
पूर्व मान्सून काळात आणि मान्सून उत्तर काळामध्ये जे आहे ते अरबी समुद्रामध्ये आणि बंगालच्या उपसागरामध्ये जे आहे ते चक्रीवादळ निर्माण होत असतात. ऍक्च्युली वादळ तयार होण्याची जी प्रक्रिया आहे ती 250 तास इतके कमीत कमी वेळ लागतो त्याला. तो 10 दिवस साधारणतः वादळ तयार होण्यासाठी लागणारा वेळ आहे. डॉपलर रडार जे एक्सबँड आहे त्याच्याने आपल्याला त्या वादळावरती चांगल्या पद्धतीने वॉच ठेवता येऊ शकतो. सो आत्ताच लगेच घाबरून जाण्याचं कारण नाही. निश्चितपणे अरबी समुद्रात वादळ निर्माण होण्याची संख्या जी ती वाढलेली आहे आणि बंगालच्या उपसागरात देखील वाढलेली आहे. तर पूर्वी अरबी समुद्रात निर्माण होणारी वादळं जी ती ओमानच्या दिशेने जास्त प्रमाणात निघून जात होती. मात्र मागच्या वेळेस एक वादळ जे आहे ते मुंबई म्हणजे अरबी समुद्रातनं जे आहे ते कोकण किनारपट्टीला जे आहे ते अलिबाग जवळ धडकलं. सो हा सुद्धा प्रकार मान्सून बदलाचं एक लक्षण दाखवत आहे.
हो.
चक्रीवादळ आत्ता घाबरून जाण्याचं कारण नाही, कारण चक्री तयार होताना 250 तास एवढा कालावधी घेतो आणि त्याची सफिशियंट जी आहे ती माहिती जी आहे ती अधिकृत यंत्रणांमार्फत जी आहे ती नागरिकांपर्यंत पोहोचवली जाते. आपल्याला जो धोका आहे महाराष्ट्राला तो ढगफुटीने होणाऱ्या पावसाचा आहे, ज्याचं प्रेडिक्शन करण्यासाठी आणि ज्याची अलर्ट देण्यासाठी महाराष्ट्राला एक्स बँड डॉपलर रडार जे की 8 गिगाहर्ट्झ ते 12 गिगाहर्ट्झ मध्ये नेमकं चालतं याच्या नेटवर्कची गरज आहे. म्हणून मला सांगायचं आहे की लवकरात लवकर आपल्याकडे जे एक्स बँड डॉपलर रडारचं नेटवर्क आहे ते महाराष्ट्रात आणि भारतामध्ये जर ऑपरेट झालं तर निश्चितपणे नागरिकांना, शेतकऱ्यांना याचा फायदा होऊ शकेल, मुंबईकरांना याचा आवश्यकता आहे. Pune is a cosmopolitan city आणि लोकांची जीवितहानी टाळण्यासाठी, शेतीचं नुकसान टाळण्यासाठी आणि आर्थिक नुकसान जे आहे मुंबईचं ते टाळण्यासाठी आपल्याला एक्स बँड डॉपलर रडारची गरज आहे. मान्सून पॅटर्न बदललेला आहे ही गोष्ट खरी आहे आणि येत्या काळात अजून ढगफुटींचा आपल्याला सामना करायचा आहे. जुलै एंडला आणि ऑगस्टमध्ये मान्सूनचा पाऊस जो आहे तो सुरू होईल. आत्ताचा पाऊस हा प्री मान्सून पाऊस आहे असं माझं शास्त्रीय मत आहे, माझं वैयक्तिक मत आहे माझ्या अभ्यासानुसार.
निश्चित. सर, या वर्षीचा अगदी शेवटचा प्रश्न, या वर्षीचा पाऊस नेमका कसा असेल, तो किती प्रमाणात पडेल आणि शेतकऱ्यांसाठी तो किती फायद्याचा ठरू शकतो?
2018 सालच्या दुष्काळानंतर जर बघितलं तर 2019 ते 2023 या कालामध्ये जो पाऊस पडलेला आहे तो वाढत गेलेला आहे. 2024 मध्ये आपण बघितलं असेल तर पुन्हा एकदा पाऊस थोडासा कमी झालेला आहे आणि आता 2025 आहे. माझं जे काही अनालिसिस आहे, माझा जो अभ्यास आहे ते असं दाखवतं की 2025 पुढचा जो कालावधी आहे त्या ठिकाणी पाऊस जो आहे तो वाढत जाणार आहे, कारण इनस्टेबिलिटी वातावरणात वाढलेली आहे, त्याच्याने विजा चमकण्याचं प्रमाण वाढलेलं आहे, क्युमुलोनिंबस ढगांचं प्रमाण वाढलेलं आहे आणि मराठवाडा आणि ओव्हरऑल महाराष्ट्राचा जर विचार केला तर आजकाल संपूर्ण महाराष्ट्रभर कुठे ना कुठे कमी अधिक प्रमाणात विजा चमकत राहतात. विजा तेव्हा चमकतात की जेव्हा क्युमुलोनिंबस क्लाउड होतात. तर प्रत्येक क्युमुलोनिंबस क्लाउडमुळे ढगफुटी होतेच किंवा पाऊस पडतोच आणि विजा चमकतातच असं नाही आहे. वारा कसा वाहतोय, किती स्थिर आहे, किती वेगाने वाहतोय, त्याच्यानंतर त्या प्रदेशामध्ये किती प्रमाणात बाष्पीभवन होत आहे, जे की दिवसभर होतं आणि साधारणतः 2:30 नंतर जे आहे ते ढग मोठ्या प्रमाणात दिसायला लागतात आणि 4:30 नंतर 4:30 ते 9:30 या कालावधीत ढगफुटे होते. अर्थात अमरावती सारख्या ठिकाणी रात्री 12 नंतर सुद्धा 2:30 वाजता 1:30 वाजता या ढगफुटी झालेल्या आहेत, कारण तिथे डाऊन ड्राफ्ट असतो, म्हणजे वरतून ढगातलं जे बाष्प आहे ते मोठ्या प्रमाणात सकाळच्या वेळेस खाली येतं आणि त्या डाऊन ड्राफ्टमुळे घुसळून होऊन ढगामध्ये चार्ज सेपरेशन होतं, विजा चमकतात आणि ढगफुटी होते. तो अपड्राफ्टमुळे जी ढगफुटी होते ती साधारणतः संध्याकाळी 9 वाजेपर्यंत होते आणि रात्री 10 नंतर ज्या ढगफुटी होतात त्या डाऊन ड्राफ्टमुळे मोठ्या प्रमाणात ढगफुटी होतात.
निश्चित, त्यामुळे अर्थातच सरांनी जसं सांगितलं की येत्या काळामध्ये सुद्धा ढगफुटी सदृश पाऊस होऊ शकतो, त्यामुळे खबरदारी घ्यायची गरज आहे आणि अर्थातच आपल्याला यावर सुद्धा अभ्यास करण्याची सुद्धा आणखी गरज आहे. सर, तुम्ही वेळ काढलात आणि आमच्याशी या सगळ्या संदर्भातली माहिती दिलीत, आमच्याशी गप्पा मारल्या, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. त्यामुळे आता बघणं महत्त्वाचं असणार आहे की पुढच्या काळामध्ये हा पावसाचा पॅटर्न नेमका कसा असणार आहे. सरांनी जसं सांगितलं की मान्सूनचा पॅटर्न निश्चितच बदललेला आहे आणि कमी वेळात जास्त पाऊस होण्याचं प्रमाण सुद्धा या सगळ्यामध्ये वाढलेलं आहे. अर्थात पाऊस कसा होतोय हे याकडे आपलं लक्ष असणार आहे. त्याचबरोबर मुंबई तकवर आपण नेहमीच वेदर रिपोर्ट हे चा व्हिडिओ करत असतो, त्या संदर्भातली माहिती देत असतो आणि वादळांच्या संदर्भातली सुद्धा माहिती देत असतो, तर ते व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करा. आज इथेच थांबतो, धन्यवाद.